नमस्कार मित्रांनो, तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, पावसाला सुरुवात झालेली आणि गणपती बाप्पाचं आपलं आगमन लवकरच होणार आहे. आरती भजनासाठी वाद्य तयार करण्यासाठी मी निघालो होतो माऊली तबला मेकर्समध्ये. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारची वाद्य भरून मिळतील. आपल्या पसंतीप्रमाणे मोहगिनीचा साधा खोड, डिझाईनवाला खोड, त्याचप्रमाणे बाबुल खोड, लाल शिसम आणि काला शिसम सुद्धा ऑर्डरप्रमाणे मिळेल. या ठिकाणी तुम्ही स्वतः येऊन पखवाज ढोलकीची खोड चॉईस करून त्यानंतर मग भरून घेऊ शकता. ढोलकीमध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या खोडांचे व्हरायटीज पाहायला मिळतील. मोहगिनी खोडामध्ये तुम्हाला ढोलक सुद्धा भरून मिळतील. त्याचप्रमाणे डगा तबला, त्याची बॅग, हातोडी, स्पेशल गादी, निवणा म्हणजे चिंबळ आणि साधी गादी, स्पेशल चमकदार आणि आकर्षक अशी हातोडी, पखवाज ढोलकीच्या साध्या बॅगा, त्याचबरोबर स्पेशल बॅग सुद्धा उपलब्ध आहेत. मागणीप्रमाणे पखवाजचे गट्टे आणि तबल्याचे गट्टे सुद्धा मिळतील. नवीन वाद्य विकत घेण्यासाठी आणि जुनी फुटलेली वाद्य भरण्यासाठी आपल्या मराठी माणसाच्या व्यवसायाला म्हणजेच माऊली तबला मेकर्सला नक्की भेट द्या आणि आपला या वर्षीचा गणेश उत्सव अगदी उत्साहाने आणि आनंदाने साजरा करा.